हे हाय हॅलो नमस्कार, मी सुवर्णा स्वागत करत आहे आपलं पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. तर आजच्या थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल आज पण रेसिपी आहे आणि आज पण मोदकचीच रेसिपी आहे. कारण एकच प्रकारचे मोदक देऊन बाप्पांनाही पण बोर होईल नाही का, म्हणून वेगवेगळे मोदक आपण ट्राय करूया. तर डोंट वरी, एक दोन दिवसच फक्त मोदकची रेसिपी येईल, उद्याही पण मी कुठले तरी नवीन प्रकारचे मोदकची रेसिपी घेऊन येईल. तर चला आजची रेसिपी आपण बघूया की आज आपण कुठले मोदक करतोय. तर असं काही नवीन नाही, हे मोदक तर सर्वांच्याच घरी होतात, जे की आपल्या गव्हाच्या पिठाचे म्हणजे चपातीच्या पिठाचेच आपण मोदक करत आहोत. आणि याच्यामध्ये सारण पण सेम कालच्या उकडीच्या मोदकच्या सारणसारखंच, म्हणजे तेच सारण आहे. तर येथे मी पहिले आपल्या साच्याला जसं मोल्डला छान असं तूप लावून घेतलं आणि तुम्ही बघितल्याप्रमाणे मी पूर्ण साईडनी साच्याला एकदम म्हणजे आपलं जे पीठ आहे ते त्यामध्ये एकदम सेट करून घेतलं आणि आता ते सारण भरून वरतून पण आपण पॅक करून घेतलं. चला आता बघूया आपला मोदक कसा होतोय. मी पण फर्स्ट टाईमच ट्राय करते हा मोदक साच्यामध्ये. तसे तर कळीचे मोदक मला येतात बनवता, पण त्याला टाईम खूप जातो आणि एवढा टाईम तर कुणाकडे नसतो ना. तर म्हटलं एवढं सोपं जर होत असेल, एवढं इझी आहे तर उगं कशाला ना. माझ्या प्रक माझ्यासारख्याच सर्व बायका पण जो सोपा मार्ग असतो तोच हाताळतात, मला माहीत आहे. आणि तुम्ही खरंच ट्राय करा, हे खरंच खूप सोपं आहे. अशा प्रकारे मोदक पटकनही होतात आणि आपला टाईम पण वाचतो, जेणेकरून आपले दुसरे कामही होऊन जातात. तर मी अशाच प्रकारचे सर्व आता मोदक बनवून घेणार आहे. घालूया आपण सारण, करूया त्याला पॅक. आणि बघा परत आपला दुसरा मोदकही अतिशय तशाच आणि एकदम छान प्रकारे झाला आहे. तर अशा प्रकारे मी आपले सर्व मोदक तयार करून घेतले आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. ओके, तर आपला हा आहे लास्टवाला मोदक. ठीक आहे, आता आपले सर्व मोदक झाले. आता आपण त्यांना फ्राय तळून क तळून घेण्याची तयारी करूया. तर पहिले गॅस पेटवून त्यावरती कढई ठेवून नंतर तेल गरम केलं आणि आपले हे मोदक मी त्यात सोडायला सुरू केले. तर चला बघूया आपण कसे होतात आपले मोदक. तर ते पूर्ण कलर चेंज होईपर्यंत, असा ब्राऊन गोल्डन ब्राऊन होईपर्यंत त्याला आपल्याला तळून घ्यायचं आहे. बघा आपले छान असे मोदक तळून एकदम छान असे तयार झाले आहेत. I hope बाप्पांना आपले मोदक खरंच खूप आवडणार आहेत. सर्व मोदक आपल्याला अशाच प्रकारे ते तळून घ्यायचे आहे. ओके, डन झाले आपले मोदक तयार. तर चला आता आपण त्यांना करूया शिफ्ट. मी दुसऱ्या प्लेटमध्ये त्यांना शिफ्ट करून घेतलं आहे आणि आता आपण जाऊया बाप्पांना ते मोदक द्यायला. बघूया बाप्पांना आवडतात की नाही. मला माहिती बाप्पांना खूप मोदक आवडणार. तर असे होतं आपली रेसिपी.